नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोहगड किल्ल्याच्या युनेस्को नोंदी संदर्भात सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. मावळ तालुक्यातील मोक्याच्या ठिकाणी Aai Ekvira pure veg family restaurant. आमची खासियत शुद्ध जैन थाली, गुजराती थाली, पंजाबी थाली, मुंबई स्पेशल पावभाजी, तवा पुलाव, व्हेज चायनीज सेंटर, शंभर टक्के शुद्ध शाकाहारी हो आणि घरपोच सुविधाही उपलब्ध. लग्न व इतर समारंभासाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. त्याचप्रमाणे कैलासा रेसिडेन्सी, राहण्याची उत्तम सोय, एसी, नॉन एसी रूम्स उपलब्ध. आमचा पत्ता कार्ला फाटाजवळ, जुना मुंबई पुणे रोड, कार्ला. संपर्क सात नऊ सात सात नऊ आठ सहा तीन सहा चार. Aai Ekvira pure veg family restaurant. Maval तालुक्याच्या लोहगड किल्ल्याची नुकतीच युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये नोंद झाली असून या नोंदीसाठी संपर्क संस्थेचा सुद्धा खारीचा वाटा आहे असं संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी मावळ वार्ताशी बोलताना म्हणाले. मावळ तालुक्यातील लोहगड किल्ल्याची जागतिक युनेस्को वारसा नोंद व्हावी यासाठी संपर्क संस्थेने दोन हजार सोळा पासून हेरिटेज वॉक नावाने एक चळवळ सुरू केली होती आणि खऱ्या अर्थाने आज त्या चळवळीला यश आलं आहे. या चळवळीमध्ये लोहगड विसापूर किल्ले संवर्धन विकास मंचचे सर्व कार्यकर्ते तसेच भाजप ग्रामस्थ, लोहगड ग्रामस्थ तसेच इतर इतिहासप्रेमी यांचे मोलाचे सहकार्य लाभलं होतं. दोन हजार सोळा पासून या हेरिटेज वॉकमध्ये इतिहासप्रेमींनी हजारो संख्येने सहभाग घेऊन हेरिटेज वॉकमध्ये अनेकांनी या लोहगड किल्ल्याची युनेस्को यादीमध्ये नोंद व्हावी यासाठी प्रयत्न केले. संपर्क संस्थेचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी यांनीही युनेस्को यादीत लोहगड किल्ल्याची नोंद व्हावी यासाठी सरकारी पातळीवरही पाठपुरावा केला आणि सतत पाच वर्ष हेरिटेज वॉक ही पदयात्रा सुरू करून या पदयात्रेमध्ये महाराष्ट्राचा इतिहास, परंपरा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. असे या भव्य दिव्य हेरिटेज वॉक पदयात्रेमध्ये जगभरातून लोक या ठिकाणी उपस्थित झाले होते. आपल्या सर्व एकंदरीत योगदानाबद्दल बोलताना अमित कुमार बॅनर्जी म्हणाले,
पुणा जिल्ह्यात मावळ तालुकामध्ये लोहगड किल्ला हा जगप्रसिद्ध झाला आणि युनेस्कोचे जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्डमध्ये हा वास्तूच्या अंतर्भूत झाला आणि आज युनेस्को मान्यप्राप्त एक किल्ला आहे. हे खरंच म्हणजे आम्ही जे लोहगड भाजे हा भागात राहणारे माणूस MAVAL तालुक्याच्या, हा आमच्याकडे फार मोठा गर्व आहे की युनेस्को दर्जाच्या हा किल्ला जिथे आम्ही राह राहतात, किल्ल्याच्या पायथ्यात आम्ही राहतात. मला हे पण सुचायचे की दोन हजार सोळा त्याच्या अगोदरपासून माझ्या मना मनात होते, एवढा चांगला किल्ला आहे जे जगभरचे प्रसिद्ध किल्ला होऊ शकतात आणि हा किल्ला अजून काही प्रसिद्धी नाही आहे. ते म्हणून दोन हजार सोळापासून मी म्हणजे माझ्या संपर्क संस्था एक योजना काढले की संपर्क हेरिटेज वॉक आम्ही इथे सुरू करणार. आणि दोन हजार सोळाच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही पहिला हेरिटेज वॉक पंचवीस नोव्हेंबरमध्ये घेतले दोन हजार सोळामध्ये. आणि प्रत्येक साधारण माग नागरिक, विद्यार्थी, कॉर्पोरेटच्या काम करणारे माणूस प्रत्येकाकडे आव्हान पाठवले, तुम्ही या आणि हा हेरिटेज पदयात्रा हा पदयात्रामध्ये सहभाग व्हा, ताकी शासन बा संबंधित अधिकारी व व्यक्ती त्यांच्या लक्ष येईल की हा संस्थ हा संस्थाद्वारा केले गेले जे प्रयत्न खरंच म्हणजे हा जगव्यापी एक श्रेष्ठ उदाहरण होऊ शकतात आणि हा किल्ल्याचा परिचय जगमध्ये प्रसिद्ध होऊ शकतात. हा किल्लाच्या प्रसिद्धी करण्याकरता दोन हजार सोळामध्ये जवळजवळ सात आठ हजार माणूस घेऊन आम्ही किल्ल्यापर्यंत गेले. आणि किल्ल्याच्या जाण्याच्या अगोदर मी आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाला मानले की हा आमचा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्नामध्ये आणि आम्ही एक बोर्ड बनवले होते. प्रत्येक जे युनेस्कोमध्ये जे हा संवाद पोहोचला पाहिजे, फ्रान्स फ्रान्समध्ये युनेस्कोच्या जे पॅरिसमध्ये ऑफिस आहे तिथेपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हा प्रत्येक सिग्नेचर जे हजारो माणूसचे हजारो हजारो माणूसचे सिग्नेचर मी पॅरिस फ्रान्समध्ये युनेस्को ऑफिसमध्ये पाठवले. युनेस्कोचे जे संबंधित वास्तू वास्तुविषयक जे अधिकारी आहे त्यांच्याबरोबर योगायोग केले. तसंच दिल्लीमध्ये जे युनेस्कोच्या हा मोन्युमेंट्स आणि विभिन्न काम बघणारे माणूस त्याच्याबरोबर मी सम सम केले आणि त्याला आव्हान केले की हेरिटेज माध्यमामध्ये जे मी प्रयत्न करत आहे की कसं काय हजारो हजारो माणूसपर्यंत, मुंबई पुण्याचे माणूसपर्यंत हा हेरिटेज वॉकच्या जे परिचय, हेरिटेज माहिती पोहोचलं पाहिजे. आणि विशेषतः राज्य एवं केंद्र शासनच्या अधिकारी, मी मिनिस्ट्री ऑफ कल्चरल अफेअर्सला पण कळवले की असं असं मी स्वतः दिल्लीमध्ये येऊन त्याच्या मिनिस्ट्रीमध्ये भेट केले आणि आमचे एकच प्रयत्न होते की कसं काय हा मोन्युमेंट लोहगड किल्लाच्या माहिती आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचू शकू आणि दिल्ली ह्याच्या रेकमेंडेशन युनेस्कोमध्ये करू. हा प्रयत्न दोन हजार सा सोळापासून दोन हजार तेवीसपर्यंत आमच्या सतत चाललं होतं आणि प्रति प्रत्येक बार जवळजवळ दहा ते बारा हजार माणूस हा वॉकमध्ये सहभाग घेतले, हेरिटेज वॉकमध्ये सहभाग घेतले. आणि प्रत्येक बार मी केंद्र शासन आणि राज्य शासनला सूचित करता केले की असा असा माणूसच्या मनात मध्ये आहे की कसा काय ह्याच्या अंतर्भुक्ती म्हणजे ह्यांच्या नोंद युनेस्कोच्या हेरिटेज लिस्टमध्ये आणणारे. तो आज मी खरंच म्हणजे म्हणजे खरं हा गर्व म्हणते ना, हे गर्व म्हणजे जे मला आनंद खरंच म्हणजे आज आनंद वाटते की देवा ऐकले, युनेस्को हेरिटेज लिस्टमध्ये हा लोहगड किल्ला आज नामांकित झाला. आणि माझा विश्वास आहे हजारो हजारो माणूस परदेशात ते येणार आमच्याकडे, इथून पाहणार. आणि तुम्हाला हे सांगायचे माझ्या की जेव्हापासून मी हेरिटेज वॉक सुरू केले तिथे माणूसचे आगमन पण जास्त झाला. पूर्वी किती होते, महिन्याला एक हजार दीड हजार, आज ते झाला महिन्याला चाळीस ते पन्नास हजार.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Maval Vartaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.